आता तुम्हाला आपल्या बदलापूरमध्ये मिळणार आहे फक्त 999 रुपयामध्ये तब्बल 1 किलो कपडे, ते सुद्धा ब्रँडेड कपड्यांचे कलेक्शन. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूरमध्ये सुरू झाला आहे ऑल ब्रँड सेल. 9 जानेवारी पासून ते 18 जानेवारी पर्यंत हा सेल जो आहे असणार आहे. यामध्ये तुम्हाला ब्रँडेड कपड्यांचे कलेक्शन 999 रुपयामध्ये 1 किलो कपडे तुम्ही खरेदी करू शकता. कुठलाही कपडा खरेदी करा, मेन्स, वुमन्स किंवा तुम्ही किड्स फॅशन मध्ये सुद्धा काही घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही शूज घेणार असाल तर 100 रुपयाप्रमाणे तुम्हाला इथे शूज जे ते मिळणार आहेत. लेगिन्स घेणार असाल तर फक्त 100 रुपयांमध्ये, जीन्स घेणार असाल तर 1000 रुपयांमध्ये 4 जीन्सचे कलेक्शन सुद्धा आहे. अजय राजा हॉल बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आजपासून या भव्य दिव्य ऑल ब्रँड सेलला जे सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर यायचं आहे. आता आपण जर बघत असाल तर आता सेटअप जो आहे पूर्ण लागलेला आहे आणि आता काही टायमांपूर्वी जो आहे हा सेल आपल्याला ऑल ब्रँड सेल सुरू झालेला आहे. आउटलेट जे आहेत, मोठा आउटलेट आपल्याला इथे बघायला मिळतोय कपड्यांचा. ब्रँडेड कपडे आहेत वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे असं सांगितलं जात आहे. तुमच्यावर काही जबरदस्ती नाहीये, तुम्ही इथे येऊ शकता, बघू शकता. जर तुम्हाला कलेक्शन आवडले, छान वाटले तर तुम्ही ते नक्कीच खरेदी करा. मागच्या वेळेस सुद्धा आपण बघितलं होतं की ज्या वेळेला अशा टाईपचा एक ऑल ब्रँड सेल बदलापूर शहरामध्ये आला होता, खूप धमाल, म्हणजे बदलापूरकरांना एकदम कमी पैशांमध्ये छान छान कपड्यांची खरेदी जी आहे ती करायला मिळाली होती. या ठिकाणी सुद्धा असेच आहे. काही काही कपडे जे आहेत इतके म्हणजे अक्षरशः हे बघा, आपण वाटणार सुद्धा नाही आपल्याला, पण आपल्याला कसं आहे ना, सिलेक्ट करून आणि ते घ्यावे लागतात, बघून बघून तुम्हाला घ्यावे लागतील. काही कलेक्शन तुम्हाला आवडतील, काही आवडणार नाही. आणि एकही आपण त्यांना आधीच विचारलं की तुम्ही काही डिफेक्टिव्ह वगैरे माल जो आहे तो आणलाय का आणि म्हणून एवढ्या कमी किमतीत लावतायत का, तर त्यांचं म्हणणं आहे की असं काहीच नाहीये. हा फॅक्टरी आउटलेट जो आहे आपल्याला एकंदरीत आपण बोलू शकतो तो आपल्याला बघायला मिळतो इथे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या जे काही ब्रँड आहेत त्यांचे कलेक्शन इथे आहेत. जीन्सचे कलेक्शन आपण बघितले, नवीन जीन्स आहेत. तुम्ही सुद्धा या आणि व्हेरीफाय करा, असं काही नाही की तुम्ही बघून घेऊ शकत नाही. बदलापूर पश्चिम अजय राजा हॉल याच ठिकाणी आहे. लेगिन्स आपण बघत आहात, फक्त ज्या 200-250 ज्या लेगिन्स मिळतात ना त्या लेगिन्स इथे आहेत 100 रुपयांमध्ये लावलेले आहे. म्हणजे ज्या आपल्याला मार्केटमध्ये 70-80 ला मिळतात ते कलेक्शन नाहीयेत. 250, 300, 200 पर्यंतचे जे कलेक्शन आहेत ते 100 रुपयाला मिळत आहेत. आणि इकडे सुद्धा कलेक्शन आपण बघत असाल, प्लाझो पॅन्ट वगैरे जे ते सुद्धा आहेत. त्या साईडला सुद्धा जाणार ना, मेन्स वेअरचे कलेक्शन सुद्धा अप्रतिम आहेत. म्हणजे ज्या काही ट्रॅक पॅन्ट आहेत ज्या 350-400 ला मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात त्या सुद्धा इथे 1000 रुपयांमध्ये 4चे कलेक्शन आहे. तर ते पण एक छान कलेक्शन आहे. त्यानंतर शर्ट विचारत असाल तर वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे शर्ट आहेत. म्हणजे यांना जर प्रेस वगैरे करून चांगलं आपण याच्यात ठेवलं तर ते जे आहे त्याचे प्राइसिंग आपल्याला 2 पटीने वाढलेली बघायला मिळते. हे बघा, आता हे जे कलेक्शन आहे आपण ट्रॅक पॅन्टचे कलेक्शन मी तुमच्यासाठी नक्कीच इथे बघते. हे बघा, ह्या टाईपचे ट्रॅक पॅन्ट आहेत. आता खूप जण हा देखील विचार करतात की ऑल ब्रँड सेल आहे हा. तर हे जुने पुराणे असतील असं विचार येतो. ज्या वेळेला आम्ही एंट्री केली तेव्हा आम्हालाही असंच वाटलं, पण आपण जर असं याच्यामध्ये सिलेक्ट करून बघितलं तर हे काय वापरलेले पण वाटत नाहीये आणि जुने पण नाहीये. खरं तर हे नवीनच वाटतायत. होऊ शकतं हे डायरेक्टली लॉट घेतात फॅक्टरीमधून, त्यामुळे यांना हे एकदम कमी दरामध्ये मिळतं. या साईडला जरा नेटवर्क इश्यू आहे म्हणून आपण त्या साईडला जाऊया. वेस्टर्न वेअरचे सुद्धा कलेक्शन इथे काही प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. टी शर्ट सुद्धा आहेत. हे बघा, ह्या जीन्सचे कलेक्शन आहेत. आता जीन्स मध्ये ऑल टाईपच्या साईज आहेत, 38 पासून 40 पासून सर्व टाईपचे साईज आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकतात. फॉर्मल मध्ये सुद्धा आहे तिथे. हे बघा, या टाईपचे सुद्धा कलेक्शन जे आहेत आपल्याला फॉर्मल मध्ये छान बघायला मिळतात. आणि हे काही यूज केलेले वाटत नाहीयेत, पण होऊ शकतं की यांनी डायरेक्टली लॉट फॅक्टरीमधून घेतलाय हा, म्हणून यांना एवढा कमी याच्यात मिळतोय. वेगळे वेगळे कलर पॅटर्न पण आहेत. या साईडला मेन्स वेअरचं कलेक्शन आहे, इकडे सुद्धा मेन्स वेअर, त्या साईडला वुमन्स कलेक्शन आहे. बदलापूर पश्चिम परिसरात आलोय आपण. ऑल ब्रँड सेल जो आहे तो सुरू झालेला आहे अजय राजा हॉलमध्ये. आजपासून सुरू झालाय. आता फक्त 1 ते 1.5 तासांपासून हा सेल सुरू झालाय. आता आपण संध्याकाळपासून इथे तुफान गर्दी जी आपल्याला बघायला मिळते. बघा, बघायचे पैसे लागत नाहीत. आणि वुमन्स म्हटलं तर शॉपिंग एक नंबर, सगळ्यांना आवडते शॉपिंग करायला. मग इथे यायचंय, एक चक्कर मारायची आहे आणि जर काही वाटलं की हो आपल्या बजेटमध्ये आहे आणि आपण 1000 रुपयांमध्ये एवढे कपडे इथे घेऊ शकतो, कितीही घ्या, म्हणजे 1000 रुपयामध्ये 1 किलो कपडे. हे बघा, आता हे जर कधी 1000 रुपयांमध्ये 1 किलो आपण घ्यायला गेलो तर हे यांची प्राइसिंग कशी ते पण आपण बघणार आहोत. इथे आल्यावरती तुम्ही ते पण बघू शकता. म्हणजे 1000 रुपयात 1 किलो काय, किती किती सगळं सामान घेऊन जाणार. इनर वेअर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. म्हणजे अप्रतिम कलेक्शन आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. या साईडला आपण बघतो इनर वेअरचे वगैरे कलेक्शन आहेत. विंटर वेअरचं कलेक्शन बघूया आपण. हे बघा, हे बघा, इथे आहेत विंटर वेअरचे कलेक्शन. आता हे सुद्धा अप्रतिम वेगळे वेगळे कलेक्शन्स आहेत. खूप मोठा सेल आहे हा लागलेला जो आहे तो. आणि सेल म्हटलं की पहिले आपल्याला वाटतं की वेगळ्या काही प्रोडक्ट्स असतील, यूज केलेले असतील, तर असं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी डायरेक्ट आउटलेट मधून माल आलेला आहे एकत्र मोठ्या लॉटमध्ये, त्यामुळे तुम्हाला इथे स्वस्तात मस्त मिळतात. हे आहे 100 रुपयाप्रमाणे. जर तुम्ही शूज घेणार असाल तर 100 रुपयाप्रमाणे इथे लिहिलेलं आहे. ठीक आहे, जर डेली वेअर साठी म्हणा किंवा तुम्हाला नॉर्मल यूज करायसाठी घ्यायचेच असतील तर या टाईपचे कलेक्शन पण 100 रुपयात मिळत आहेत. मग अजून काय पाहिजे? खूप वेळेला जे आहेत जुना लॉट काढण्यासाठी, म्हणजे खूप वर्षांपासून जर एखाद्या दुकानात एखादा नवीन माल तसाच पडून असेल तर ते अनेक वेळेला कमी भावामध्ये ते माल काढून टाकत असतात. पण तो माल याचा अर्थ असा नाही की तो जुना असेल. इथे सुद्धा आपण बघत आहात की 100 रुपयापासून जे आहेत आपल्याला बघायला मिळतात.
मग आता तुम्ही या, खरेदी करा आणि तुम्हाला जे काही आवडेल तुमच्या स्वखुशीने इथे येऊन खरेदी करू शकता. दाखवण्याचं काम आमचं होतं, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे की बदलापूरमध्ये एवढा मोठा सेल जो आहे, ऑल ब्रँड सेल सुरू झालेला आहे. ऑल ब्रँड सेल म्हणजे विविध प्रकारचे ब्रँड जे तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळतात. आता ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर आत्ताच यायचं आहे. आपण आता अजय राजा हॉल खाली एंट्रन्स बघूया आणि कसं तुम्हाला यायचंय ते सुद्धा बघणार आहोत, कारण अनेक जण असे आहेत की ज्यांना हे माहित नाहीये की अजय राजा हॉलला यायचं कसं. म्हणजे जे बदलापूरमध्ये राहतात त्यांना माहिती आहे, परंतु आजूबाजूवरून कोण येणार असेल, अंबरनाथ वगैरे इथून जर तुम्ही येणार असतील तर यायचं कसं ते आता आम्ही तुम्हाला सांगतो. आणि आल्यावरती खरेदी करू शकतात, नाही आवडलं तर पाय मोकळे करून परत घरी जाऊ शकता. असं ते काही आपल्याला बोलणार नाहीये, सर्वांसाठीच जे आहे या ठिकाणी हा सेल सुरू झालेला आहे, ऑल ब्रँड सेल. फक्त 999 रुपयांमध्ये 1 किलो कपडे, ब्रँडेड कपडे सांगण्यात आले. आणि खरंच काही काही कपडे खरंच नवीनच आहेत, सगळेच कपडे नवीन वाटले, पण काही काही असं होतं की हात लागून लागून आपल्याला वेगळे दिसतात. हे बघा, ऑल ब्रँड सेल, सेल फक्त 4 दिवस आहे. 9 जानेवारी ते 18 जानेवारी पर्यंत हा सेल जो आहे आपल्याला बघायला मिळतो आहे. तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर यायचंय. हा बघा, इकडे आहे आपलं बदलापूर वेस्टचं रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशन पासूनच तुम्हाला एक्झॅक्टली महाराजा चायच्या समोर मिळणार आहे आपला अजय राजा हॉल. जर तुम्ही या साईडनी आलात तर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल जिथे आपण वरती चढतो वेस्ट वरून, तर तिथून तुम्हाला एक्झॅक्टली फ्रंटला इकडे यायचं आहे आणि इथेच तुम्हाला मिळणार आहे फक्त 999 रुपयांमध्ये 1 किलो ब्रँडेड कपडे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. कपडे खरेदी नसतील करायची हरकत नाही, पण एकदा येऊन चक्कर मारायला काय हरकत आहे.